पोलिसाच्या गोळीबारात पत्नीनंतर मेहुण्याचा मृत्यू झालेला आहे. हिंगोलीतील घटनेतील मृताचा आकडा 2 वर पोहोचलाय. कौटुंबिक वादातून पोलीस कर्मचाऱ्यानं गोळीबार केला. सासू आणि मुलीवर उपचार सुरू आहे. तर हिंगोलीत पोलीस कर्मचाऱ्यानं कौटुंबिक वादातून पत्नीसह सासू आणि मेहुणा चिमुकल्यावर गोळीबार केल्याची घटना घडली होती. या प्रकारात पत्नीचा जागीच मृत्यू झाला होता, तर सासू मेहुणां चिमुकल्यावर उपचार सुरू होते. आरोपी पोलीस कर्मचारी विलास मोकाडे या आरोपीच्या मेहुण्याचा सुद्धा आता मृत्यू झालेला आहे. मृतांचा आकडा 2 वर पोहोचलाय. त्यामुळे या गोळीबार प्रकरणामध्ये आता मृत्यूची संख्या 2 आहे. सासू आणि चिमुकल्यावर देखील उपचार सध्या सुरू आहेत. हे प्रकरण आम्ही अत्यंत संवेदनशीलपणे हाताळत आहोत, अशी प्रतिक्रिया पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटेंनी दिली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी गजानन देशमुख. गजानन, मृत्यूचा आकडा 2 वर पोहोचलाय, काय नेमकं?
एकूणच जो पोलीस कर्मचारी आहे या पोलीस कर्मचाऱ्याने पत्नी मेहुणा आणि बायकोवर अंधाधुंद गोळीबार केला होता. त्यामध्ये पत्नी जागीच ठार झाली होती. त्याचा मेहुणा योगेश धानवे आणि सासू आणि त्याच्या बाळाला सुद्धा त्याच्या पायाला गोळी खरचटून गेली होती. ते तिघ जणांवर नांदेड येथे उपचार सुरू होता, पण उपचारादरम्यान त्याचा जो मेहुणा आहे योगेश धनवे याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी माहिती दिली आहे आणि या संपूर्ण गोळीबार प्रकरणात 2 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. पोलीस अंमलदार जो आहे याला पोलिसांनी यापूर्वीच अटक केली असून त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा देण्यात आली आहे. त्याने जो आहे तो वसमत शहर पोलीस स्टेशनला तो असताना त्याने शस्त्रगृहामधून जी पिस्टल आहे ती चोरून आणली होती. त्याच्या संदर्भात सुद्धा एक गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे. आणि एकूणच आता 2 यामधील जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आरोपी पोलीस कर्मचारी निलंबित सुद्धा पोलीस अधीक्षकांनी केली आहे. पण या वादाच्या भांडणात, कौटुंबिक वादामधून 2 जणांना जीव गमावा लागलाय. अशा पद्धतीचं सगळं हे प्रकरण आहे आणि यामध्ये दोघ जणांवर उपचार नांदेड येथे सुरू आहेत.
निश्चित धन्यवाद गजानन, ताजे अपडेट देण्यासाठी. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत.